अहो, हा छत्रपतींचा maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे. कधीतरी आपल्या विचाराशी ठेवा. हो, ह्याला उत्तर द्यायचंय पांडुरंगाला कधीतरी. बास झाली या राज्यातली फसवा फसवी. आणि मग आम्ही काय बोललो आता, नोटीस पाठवा, पाठवा नोटीस, काय घाबरत नाही. आमच्या रोहितला तर सारख्या नोटीस येतात, पण ते आमचं घाबरतच नाही. त्याच्यामुळे मी तर म्हणते आत्या म्हणून नको, बास आता, बास आत्या, it's okay, okay तो ओके बाबा. आता काय, मी आपलं त्याच्या बायकोला फोन करते, कुंती बरी आहेस ना? ती म्हणली हो आत्या मी बरी आहे. आत्या म्हणून कर्तव्य तर करायला पाहिजे. आजची तर नोटीस तुमच्या पेपरला आली आहे, पत्ते घेताना पकडला, अरे चोरी ना चोरी, ऊपर से सीना चोरी. म्हणजे करायचा गुण तुम्ही आणि केस आमच्यावर. वा वा वा, पत्ते तुम्ही खेळायची आणि नोटीस मला पाठवायची आणि आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारायच्या का तुम्ही सत्तेत आहात म्हणून. बॉस ऐसा नहीं चलेगा, वो जमाना था जमाना है. कष्टांची करी कष्ट करू, लढू, शेवटच्या माणसापर्यंत जाऊ, पण आमचं सत्य सत्य. मी भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट मी कधी आयुष्य विसरणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भुजबळ साहेब जेलमधून बाहेर आले होते ना, तुम्हाला आठवत असेल, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सत्य पराजित हो सकता है, परेशान हो सकता है, लेकिन कभी भी पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे आम्ही सत्याच्या बाजूनी आहोत, त्याच्यामुळे आम्ही परेशान करा, पण आम्ही परेशान होतच नाही, तो भाग वेगळा, कारण का लढाई में बहुत मजा है.